हिंसेच्या मार्गाने सगळे प्रश्न सुटत नाही. अहिंसेच्या मार्गाने सुद्धा अनेक मोठे मोठे प्रश्न मार्गी लागतात. हा पितामह महात्मा गांधींचा इतिहास आजही दाखले देणार आहे. अनेक प्रश्न असतील या देशामधले, हे अहिंसेच्या मार्गाने सुटलेले आहेत. नक्कीच आज या लक्ष्मीनगर परिसरामधील हा जर आपण रस्ता बघितला, हा मुख्य रस्ता आहे, हा शहराला जॉईन करतो, शहराच्या महत्त्वाच्या मार्केटमध्ये घेऊन जाणारा हा रस्ता आहे. लक्ष्मीनगर परिसरातील जर बघितलं, पुढच्या बाजूला धारणगाव रोडला अनेक नवीन नगरं, नवीन कॉलनी झाल्यात, लोकवस्ती वाढलेली आहे, अनेक मोठे मोठे हॉस्पिटल झालेत. वागडकर असतील, बुब असतील, डॉक्टर गायकवाड असतील, अनेक असे नामवंत डॉक्टर या परिसरामध्ये झाले. त्यामुळं पेशंटचं ये जा करणं जास्त प्रमाणात वाढलं. या परिसरातील नवीन कॉलनीमधील, नवीन नगरामधील जे महाविद्यालयीन विद्यालयीन जे विद्यार्थी आहेत, याच रस्त्याने ते जात असतात. आत्ताच 15 दिवसापूर्वी विधाटे या कुटुंबातील एक महिला, आम्ही ज्या ठिकाणी फुलं आज अहिंसेच्या मार्गाने अर्पण केलेत, त्याच स्पॉटवर काही दिवसापूर्वी म्हणजे 15 दिवसापूर्वीच त्या महिलेचा या ठिकाणी अपघात झाला आणि त्या महिलेला जीव गमवावा लागला. याची सर्वस्वी जबाबदारी घेणार कोण? आज प्रशासक गेल्या 2 ते 3 वर्षापासून कोपरगाव नगरपालिकेमध्ये आहे. सीओ साहेब 2 बदललेत, जे पूर्वीचे होते ते गोसावी साहेब आणि आज आलेले आहेत सुहास जगताप म्हणून. आत्ता जगताप साहेबांना मी फोन केला, साहेब लक्ष्मीनगर परिसरामधील नागरिक मला नेहमी फोन करतात, मी शिवसेना पद्धतीनं जे आंदोलन करतो, प्रत्येक ठिकाणी खड्डे असतील, गटारी असतील, त्याचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व कोपरगाव शहरातील नागरिक बघत असतात. त्यासाठी मला खूप लक्ष्मीनगर परिसरातील जे माझे मित्र असतील, येथील नागरिक असतील, त्यांनी मला फोन केला आणि 2-3 दिवसापूर्वी सुद्धा एका कुटुंबातील एका महिलेचा अपघात या ठिकाणी झाला. त्या महिलेने सुद्धा मला फोन केला, दादा तुम्ही सगळ्या ठिकाणी आंदोलन करतात, आज आमचा लक्ष्मीनगर परिसर हा वाहता रोड झालेला आहे, आमचा लक्ष्मीनगर परिसर वाढलेला आहे, तुम्ही आमच्यासाठी सुद्धा एक छोटंसं आंदोलन करा जेणेकरून आमचा प्रश्न मार्गी लागेल, होणारे अपघात टळतील, आम्हाला प्रवास हा सुखाचा आम्हाला गावामध्ये शहरामध्ये जाता येईल, त्या पद्धतीनं तुम्ही आंदोलन आमचं या ठिकाणी करा. आणि सर्वांच्या या मागणीनुसार मी या ठिकाणी आलो. आमचे स्वाध्याय परिवारचे सोनवणे मामा असतील, आमचे बडवे साहेब असतील, सचिन भाऊ वैद्य असतील, आमचे भाई असतील, सगळ्यांनी या ठिकाणी आल्यानंतर अतिशय चांगला प्रतिसाद दिला. सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी झाले. कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करत नाहीये. लक्ष्मीनगर आणि या कोपरगावकरांच्या वतीनं खऱ्या अर्थानं या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. आणि मुख्याधिकारी साहेब, किती वेळा आम्ही आंदोलनं करायची, किती वेळा आम्ही गांधीगिरी पद्धतीनं आम्ही हे फुलं जे देवाच्या मस्तकी गेले पाहिजे, देवाच्या पायी गेले पाहिजे, तर आम्हाला आज त्या रस्त्यावर त्या फुलांचा अक्षरशः अपमान करावा लागतोय. किती दिवस चालणार आणि किती दिवस आमच्या नागरिकांनी सहन करायचं? ज्या दिवशी मी गणपती बसल्यानंतर 3-4 दिवसांनी मी माझ्या सप्तर्षी मळ्यामधील मोठ्या खड्ड्यावर आंदोलन केलं, त्या ठिकाणी तुम्ही, मी 2 दिवसाचा तुम्हाला इशारा दिला, विसर्जन करणार नाही सांगितलं, शासन प्रशासन खडबडून जागं झालं, पण तरी नगरपालिकेने निर्लज्जपणाचा कळस केला. ते खड्डं तुम्ही त्याची डागडुजीकरण केलंच नाही. शेवटी माझ्या गणपतीच्या कार्यकर्त्यांनी, माझ्या गणेश भक्तांनी डोक्यावर पाट्या होऊन त्या ठिकाणी ते खड्डं डागडुजीकरण केलं, ते बुजवलं. त्याच्यानंतर कोपरगाव शहरातील विसर्जना मार्गावरील जे खड्डे होते, जे स्पीड ब्रेकर होते, त्यासाठी आम्ही आंदोलन केलं. तुम्ही ते फक्त खडी, पाणी आणि डस्ट याचाच वापर केला. आज आम्ही या लक्ष्मीनगर भागामध्ये स्पीड ब्रेकर टाकून यासाठी आंदोलन करतोय. पुन्हा तुमच्या आधुनिक पद्धतीच्या सडलेल्या विचारांनी हे सुद्धा स्पीड ब्रेकर तुम्ही खडी, डस्ट आणि पाणी यांनी करू नका. ते परमनंट काम झालं पाहिजे. एक तर कॉन्क्रीटचं करा, नाही तर डांबरीकरणाचं करा. आज फक्त तुम्हाला सुतोवाच आम्ही आव्हान करतोय, पण येत्या काही 7 ते 8 दिवसामध्ये जर या ठिकाणी आम्ही सांगितल्याप्रमाणे स्पीड ब्रेकर झाले नाहीत तर हे आंदोलन तीव्र पद्धतीनं लक्ष्मीनगर परिसरातील नागरिक असेल, कोपरगाव शहरातील नागरिक असतील, शालेय विद्यार्थी असतील, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, यांना सर्वांना सोबत घेऊन त्यांचा जीव वाचवण्यासाठी मग आम्ही काय होईल ते जी जबाबदारी सगळी नगरपालिका प्रशासनाची राहील. जे गंभीर परिणाम होतील ते मुख्याधिकारी साहेब आपल्याला भोगावं लागतील. सर्वस्वी जे परिणाम होतील त्याची जबाबदारी तुमची राहील. 7 ते 8 दिवसामध्ये या ठिकाणी स्पीड ब्रेकर झालेच पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.